दैव बलवत्तर म्हणून पुलाखाली कंटेनर जाऊनही वाचले चालकाचे प्राण. लोखंडी पुलाचे अर्धे कथडे तोडीत कंटेनर पडला पुलाच्या खाली. कंटेनर चालक जबर जखमी, मात्र वाचले प्राण. छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने वैजापूरवरून एक कंटेनर खडकरनाळा ते वसू सायगाव दरम्यानच्या पुलाजवळ चालला होता. दरम्यान यावेळी तो या पुलाच्या जवळ आला असता छत्रपती संभाजीनगरवरून वैजापूरच्या दिशेने जाणारा आयशर ट्रकनं त्याला हूल दिली. त्यामुळे कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि थेट तो लोखंडी पुलाचे कथडे तोडून पुलाखाली गेला. यात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला, मात्र त्याचं दैव बलवत्तर होतं म्हणून तो पुलाखाली जाऊनही सुरक्षित वाचलाय, त्याचे प्राणही वाचलेत. म्हणूनच म्हणतात, काळ आला तरी वेळ आली नव्हती. Bharat News Marathi HDसाठी संतोष पंडित, छत्रपती संभाजीनगर.